नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं नवीन रेसिपी रेसिपीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण वेळ न घालवता मस्त आपण अख्खं वांगं बनवतो. त्याच्यामध्ये मस्त वटाणे घालून, आता वटाणे भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये यायला लागले. चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम काय केलेले, मी वांगे घेतलेले आहे. तुम्हाला किती बनवायची त्याच्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता आमची छोटीशी फॅमिली म्हणून कमीच घेतलेलं आहे. आता ते एका वांग्याचे चार भाग करून घेतलेले. आपल्याला अख्खं वांगं बनवायचं आहे. वांगं कट करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक ग्लास भरून, मोठा ग्लास भरून पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये साईडला ठेवून दिलं. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये मोठा कांदा कट करून घेतला. मस्त ब्राऊन कलरचा भाजून घ्यायचा आहे. मस्त खमंग आणि चवदार मसाला भाजला की भाजी खूप टेस्टी बनते. तेल टाकायचं आहे आणि मस्त कांदा आपल्याला ब्राऊन कलरचा भाजून घ्यायचा आहे. मसाला जर व्यवस्थित भाजला तर आपली भाजी खायला खूप भारी लागते. त्याच्यामध्ये दोन आल्याचे तुकडे टाकले, दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकल्या, ते पण मस्त भाजून घ्यायचे. तुम्हाला भाजायचं नसेल तर आल्या लसणाची पेस्ट पण यूज करू शकता फोडणीमध्ये. मग आपला मस्त कांदा भाजत आल्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, साईडला करून घेते कांदा. आणि खोबरं घेतलेलं आहे मी, सुक्कं खोबरं, त्याच्यामध्ये छोटे छोटे पीस केले, ते मस्त तेल टाकून आपल्याला मस्त ब्राऊन कलरचे भाजून घ्यायचे.
खोबरं पण मस्त तेल टाकून खरपूस आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मस्त बघू शकता, थोडं तेल टाकायचं आणि मस्त भाजून घ्यायचं आहे. मग लगेच भाजतंय, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर सुक्कं नसन यूज करायचं तुम्ही ओलं पण करू शकता. आता जो मसाला भाजला तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच्यामध्ये थोडेसे धने टाकले आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाजी किती बनवायची त्याची कमी जास्त करू शकता. आणि थोडं माझ्याकडं दगडी फूल होतं ते पण टाकलं त्याच्यामध्ये, ते पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी खडा मसाला पण यूज केलेला आहे. दोन तीन हे घेतलेलं आहे मी, लवंग घेतलेलं आहे, दोन तीन मिरे घेतलेलं आहे आणि चक्री फूल घेतलेलं आहे दोन पाते तोडून. आता जास्त खडा मसाला यूज केला ना जास्त भाजी तिखट होती, म्हणून मी थोडाच, आम्हाला थोडी भाजी बनवायची म्हणून मी थोडंच घेतलं. मस्त ते पण तेल टाकून मस्त मसाला भाजून घ्यायचा आहे. तो पण मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता काढून झाल्याच्यानंतर काय केलं, आता आपल्याला भाजी जास्त जास्त पातळ होती ना, जास्त घट्ट पण नाही करायची, जास्त पातळ पण नाही करायची, थोडी चण्याची डाळ टाकायची आणि त्याच्यामध्ये थोडं तेलाचा काटा टाकून व्यवस्थित आपल्याला मस्त डाळ पण भाजून घ्यायची आहे. डाळ भाजली ना छान तर भाजीला चव खूप भारी येते. आणि अशी भुरकी ठेवायची नाही, थोडी लालसर भाजून घ्यायची, म्हणजे भाजीला कलर पण खूप छान उतरतो आणि आपल्याला भाजी जास्त पातळ पण होत नाही, म्हणजे चांगली होती. तुम्हाला चण्याची डाळ नसेल वापरायची तर तुम्ही ना हरभऱ्याची डाळ पण वापरू शकता.
आणि पट मसाला जो भाजलेला होते त्याच्यामध्ये टाकायचा, पूर्ण मसा मिक्स मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून मस्त व्यवस्थित बारीक टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकली होती बरं का, पण कोथिंबीर मी दावायला नाही आहे. मस्त बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता आपलं वाटण पण तयार झालेलं आहे. कढई ठेवली गॅसवरती, कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झाल्याच्यानंतर बारीक चिरली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला जर फोडणीत कांदा आवडत असेल तर कांदा पण यूज करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कमी करू शकता तुम्ही, पण ह्या पद्धतीने करून बघा. मस्त आपली कोथिंबीर तळल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, जे आपण वांगे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि लगेच त्या तेलामध्ये टाकायचे. मस्त दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. वांगे मस्त परतून झाल्याच्यानंतर भाजी म्हणसान तर खूपच भारी होते, चव खूप भारी येते मस्त. आता का आपले जे वांगे आहे ना, जे आपले परतून घ्यायचे वांगे मस्त परतून झाल्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे आपण वाटण तयार केलं होते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ते पण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित. बघू शकता भाजीला कलर तर मला असं वाटत होतं असंच बिना याचीच खावा काय करू, तिखटाची खूपच भारी लाग खूपच भारी भाजी दिसत होती. पूर्ण दोन मिनटं मस्त आपला मसाला शिजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तेलामध्ये मस्त तेल सुटायला लागले. थोडं म्हटलं मीठ टाकूया, म्हणजे चव लागली पाहिजे वा आपलं वांगं खाताना, म्हणजे नंतर नाही टाकायचं, अगोदरच मसाल्यामध्ये काही मी मीठ घेतलेलं नाही, मीठ टाकलं चवीप्रमाणे. पूर्ण दोन मिनटं परत मस्त शिजून घेतले. आता तुम्हाला कोणचे मसाले यूज करायचे ते टाकू शकता. मी लाल तिखट टाकलं, घाटी मसाला, हळद आणि अंबारी मसाला टाकून मस्त व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. पूर्ण असं दोन मिनटं ते पण मसाले व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि मस्त वांगे एक नंबरच भाजी बनते. दोन मिनटं आपण जे मसाले टाकले ते पण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघू शकता परतून झाल्याच्यानंतर लगेच काय करायचं आहे आपल्याला, थोडं पाणी टाकायचं शिजण्यासाठी. आता वांगे शिजून आपले फ्राय केलेले आहे, शिजायला काही वेळ लागत नाही, लगे लगे शिजतात. परत थोडं अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे मी, आपल्याला शिजण्यासाठी लागन आणि तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही बनवू शकता. आणि जे वाटाणे आहे, पाणी टाकणं झालेलं आहे, जे वाटाणे आहे थोडेफार वाटाणे घेतले. आता वाटाणे भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये यायला लागलेले आहे. बघू शकता भाजीचा कलर किती सुरेख आलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त आपले वांगे शिजून घ्यायचे आहे. परत एकदा फिरून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये झाकण ठेवायचे आणि मस्त आपले वांगे शिजून घ्यायचे आहे. बघू शकता आपले वांगे मस्त शिजून झाले नव्हते, एक उकळी काढून घेतली, मग नंतर म्हटलं तुम्हाला दावूया. बघा तर परत पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचे. म्हटलं झाकण ठेवले की लगे लगे शिजन. परत दोन मिनटं बघू शकता आपली मस्त वांग्याची झणझणीत एकदम खायला चविष्ट आणि चवदार वांग्याची भाजी रेडी झाली. मस्त वाटाणे टाकून तुम्ही पण अशी नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की एक लाईक करून जा. भेटूया अशा दुसऱ्या रेसिपीमध्ये. बाय.